शेतकरी बंधूंनो, नमस्कार. ITC मार्समध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आपण पाहू शकता, गहू आता ओंबईच्या अवस्थेत या ठिकाणी आलेला आहे. गव्हाचे दाणे चांगल्या कंडिशनमध्ये भरण्यासाठी, ही उंबई चांगली भरण्यासाठी आपल्याला शेवटच्या दोन फवारणीमध्ये फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांचा वापर करायचा आहे, जेणेकरून उंबईमध्ये दाणे चांगले भरेल आणि माव्यासारखे रोग गव्हावर येणार नाही. अशा व्हिडिओकरिता ITC Mars हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.